मित्रांनो, बॅडमिंटन विश्वातील सर्वात मोठी स्पर्धा म्हणजे बॅडमिंटन विश्वचषक स्पर्धा. ही स्पर्धा आता आपल्या भारतामध्ये होत आहे. त्यामुळे चालू घडामोडीवर आधारित परीक्षेमध्ये आपल्याला कसा पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या स्क्रीनवरती आपल्याला एक प्रश्न दिसत असेल, त्या प्रश्नाचे योग्य उत्तर आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातूनच पाहायला मिळणार आहे. जर कोणाला याचे उत्तर येत असेल तर त्यांनी कमेंट करा. त्याचबरोबर मित्रांनो, यापुढे कसा पण प्रश्न विचारू द्या, तो प्रश्न यातूनच आपल्याला परीक्षेमध्ये येईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यामध्ये पाहू शकता बॅडमिंटन विश्वचषक स्पर्धा. तर पाहू शकता बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशन बॅडमिंटन विश्वचषक स्पर्धा दोन हजार सव्वीस. तर यामध्ये या ज्या स्पर्धा आहेत या कोणत्या ठिकाणी होणार आहेत? तर पाहू शकता या स्पर्धा नवी दिल्ली या ठिकाणी नवी दिल्ली या ठिकाणी होणार आहेत. तर याची जी अधिकृत घोषणा आहे ती कोणी केलेली आहे? तर पहा, या ठिकाणी घोषणा केलेली आहे बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशन पॅरिस येथील बैठकीमध्ये ही घोषणा करण्यात आलेली आहे. पॅरिस फ्रान्स येथील बैठकीमध्ये ही घोषणा करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर याचे आयोजन कधी करण्यात येणार आहे? तर ऑगस्ट दोन हजार सव्वीस म्हणजे पुढच्या वर्षी. तर याची जी आवृत्ती आहे ती आवृत्ती पाहू शकता या ठिकाणी, याची आवृत्ती आहे तिसावी आवृत्ती आहे. तर दोन हजार सव्वीस ची ही काय तिसावी आवृत्ती आहे. त्याचबरोबर दोन हजार पंचवीस ची जी आवृत्ती होती ती एकोणतीसावी आवृत्ती होती. पाहू शकता दोन हजार पंचवीस ची एकोणतीसावी आवृत्ती ती कुठे झाली होती? तर स्पर्धा पॅरिस येथे झाल्या होत्या. तर मित्रांनो, आपल्या स्क्रीनवरती दोन हजार पंचवीस मधील झालेल्या विनरची लिस्ट पाहायला मिळणार आहे. याची स्क्रीनशॉट काढून घ्या, ज्यामुळे आपल्याला परीक्षेमध्ये याची मदत होईल व आपल्याला याचे उत्तर येईल. तर पाहू शकता या ठिकाणी, तर अत्यंत इम्पॉर्टंट आहे. पाहू शकता या ठिकाणी पहा, भारतात या ज्या स्पर्धा आहेत तर तब्बल सतरा वर्षांनी बॅडमिंटन विश्वचषक स्पर्धा या होत आहेत. किती? दोन हजार सतरा वर्षानंतर. त्याचबरोबर या ठिकाणी पाहू शकता सर्वात पहिल्यांदा पाहू शकता दोन हजार नऊ मध्ये पहिल्यांदा हैदराबाद येथे या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या व त्याची जी आवृत्ती होती दोन हजार नऊ मध्ये ज्या स्पर्धा झाल्या होत्या त्याची आवृत्ती होती सतरावी आवृत्ती. त्याचबरोबर मित्रांनो, ही अत्यंत इम्पॉर्टंट मुद्दे आहेत या ठिकाणी पाहू शकता. तर भारतामध्ये ही स्पर्धा कितव्यांदा? दुसऱ्यांदा होत आहे. बॅडमिंटन विश्वचषक स्पर्धा भारतात कितव्यांदा? दुसऱ्यांदा होत आहे. ती म्हणजे दोन हजार सव्वीस मध्ये याचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि आपल्याला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.